सव्वीस नोव्हेंबर दोन हजार चोवीस रोजी संविधान दिनाचा अमृत महोत्सव साजरा करण्यात आलाय. संविधान दिनानिमित्ताने संगमेश्वर स्वायत्त महाविद्यालयात सर्वांगीण विद्यार्थ्यांना एकत्रित करत प्राध्यापकांसह संविधान प्रास्ताविकाचे तसेच शपथपत्राचे वाचन करून संविधान दिन साजरा करण्यात आला. या निमित्तानं प्राध्यापक कोमलवार यांनी भारतीय संविधानाचे अधिक महत्त्व, त्याचबरोबर संविधानाची ऐतिहासिक पार्श्वभूमी याविषयी क्लोजिंग सर्वांगीण विद्यार्थ्यांना मार्गदर्शन केलं. याविषयी कॉलेजमधील सर्वच विद्यार्थ्यांना मार्गदर्शन केलं. यावेळी संगमेश्वर ज्युनियर कॉलेजमधील प्राध्यापक विद्यार्थ्यांनी हिरीने या कार्यक्रमात सहभाग घेतला.
भारताचे एक सार्वभौम, भारताचे एक सार्वभौम, समाजवादी, समाजवादी, धर्मनिरपेक्ष, धर्मनिरपेक्ष, लोकशाही गणराज्य घडवण्याचा लोकशाही गणराज्य घडवण्याचा व त्याच्या व त्याच्या सर्व नागरिकास सर्व नागरिकास सामाजिक, सामाजिक, आर्थिक, आर्थिक व राजनैतिक न्याय व राजनैतिक न्याय, विचार, विचार, अभिव्यक्ती, अभिव्यक्ती, विश्वास, विश्वास, श्रद्धा, श्रद्धा व उपासना व उपासना यांचे स्वातंत्र्य यांचे स्वातंत्र्य दर्जाची व संधीची.
संविधान दिनाच्या अमृत महोत्सव वर्षाच्या कार्यक्रमानिमित्त उपस्थित असलेले कॉलेजचे उपप्राचार्य माननीय श्री प्रसाद कुंके सर, कलाशाखा समन्वयक शिवशरण दुलंगे सर आणि माझे सर्व सहकारी प्राध्यापक बंधू भगिनी आणि विद्यार्थी बंधू भगिनी, खरंच आज आपण जे एकत्र आलोय, कुठला ना कुठला एखादा प्रसंग असतो, त्या प्रसंगानिमित्त आपण सगळे एकत्र येतो. आजचा प्रसंग विशेष आहे, कारण जगातली सगळ्यात मोठी लोकशाही आणि ह्या लोकशाहीचा जो पाया आहे, हे लोकशाही जे चालतं ते कशावरनं, तर भारतीय संविधानावर हे लोकशाहीचं गाडा चाललेलं आहे. मग हा संविधान जो आहे तो सव्वीस नोव्हेंबर एकोणीसशे एकोणपन्नास ला हे संविधान घटना समितीचे जे प्रमुख आहेत डॉक्टर राजेंद्र प्रसाद, ही पूर्ण घटना तयार झाली आणि त्यांनी काय केलं, भारतीय तत्कालीन पंतप्रधान जे स्वर्गीय पंडित जवाहरलाल नेहरू यांच्याकडे ती सुपूर्द केली आणि तिथून म्हणजे भारतीय राज्यघटना ही अंमलात आली, म्हणजे स्वीकृत केलं आणि भारतीय राज्यघटना ही अंमलात आली सव्वीस जानेवारी एकोणीसशे पन्नास पासून. मग हा दिवस जो आहे.